आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज नांदेड जिल्हा परिषदसमोर आज धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात महिला व नागरिक उपस्थित होते.
आमचे सचिव जे आहेत 1, 2 आणि आयुष साहेब यांच्याकडून जर आम्हाला लेखी स्वरूप.
यावेळी आरोग्य अधिकारी देशमुख मॅडम यांना निवेदन देण्यात आले.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद मॅडम. मॅडमने जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय देशमुख. 2025 आहे, ऑगस्ट महिना आहे आणि इतके दिवस म्हणजे जवळपास 1.5 वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा अजूनही आम्हाला परमनंट केलं नाही किंवा जे आमची सिनियरिटी यादी आहे ते सुद्धा लावलेली नाही. आणि म्हणून आमची ती या रास्त मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनात बसलेलो आहोत. आजचा आमचा हा दुसरा दिवस आहे. सर्व 16 तालुक्यातील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आज संख्या बघत आहात. तर आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमची एवढीच विनंती आहे की शासनाला एक सकारात्मक आपण पत्र द्यावं की यांची जी रास्त मागणी आहे ते शासनानं मान्य करावी, अशा प्रकारचं मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो आणि मॅडमला विनंती करतो की 2 मिनिटं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज जे आपले होतं बसलेले लोक मंडळी आहेत, काही सिस्टर आहेत, काही आमचे BCM आहेत, काही बांधकामचे ऑफिसर आहेत. तर याच्यामध्ये मला सांगावंसं वाटतं की 2006पासून आपलं NRHM झालं आणि खरंच तुम्ही मंडळीने चांगलं काम केलेलं आहे. कोविडमध्ये मी स्वतः पाहिलेलं आहे आणि काल पण मी पाहिलं की मुखेड तालुक्यामध्ये हसनाळ म्हणून गाव होतं, तिथं स्टाफ नर्स आपली होती, ती NRHMचीच होती.
सर, मी शूटिंग आलो होतो, नंतर बोलू की एक मिनिट जरा थांबा की.
रात्री 9पर्यंत माझ्याबरोबर थांबली. हे मंडळी तुम्ही खरंच चांगलं काम करताय आणि मला वाटतं की आम्ही आज आरोग्यमंत्री महोदयांची VC आहे 3:30 वाजता, त्यावेळेस हा विषय निघणारच आहे. तर आम्ही आणखी आमचे सगळे DHU केडरचे लोक असतील, CS केडरचे लोक असतील, तुम्हाला सपोर्ट करू. आणि जे म्हणतात की आपला जो GR निघाला 2024चा की 10 वर्षाच्या ज्यांना झालेला आहे लोकांना, त्या लोकांना परमनंट करावं, आम्ही तशी शासनाला शिफारस करू. आणि तुमच्या लोकांची आम्हाला गरज आहे, कारण मी मगाशी DMDPला म्हणलं आमच्याकडे अनऑफिशियली पण पूरग्रस्तामध्ये कामं करा, कारण आता एवढी कंडिशन बेकार आहे की तिथं एक आपली ANC अडकून पडलेली आहे त्या ठिकाणी. आणि आता बऱ्यापैकी आपल्याला काम वाढतं पूरग्रस्तामध्ये, आता खरं आपलं काम तयार होतं. आणि तुम्ही मंडळी नसला तर आम्ही पूर्णपणे हात हँडलेस आहोत, म्हणजे आमच्या हात काहीच कुठं चालणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा संप संपावा आणि तुम्ही परत आमच्या कामावर जावा प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी. आणि पुढे आम्ही हा फॉरवर्ड करतो पत्र, आता लगेच पाठवून देतो आणि लवकरात लवकर संप संपावा असं मी DMDPला सांगते की जेणेकरून आमचे कुठे आउटब्रेक होऊ नये आणि कोणतीही लाभार्थी किंवा कोणताही पेशंट आपला डेथ होऊ नये किंवा NC माता डेथ होऊ नये, ह्या बाबा आपण काळजी घ्यायला पाहिजे. Thank you.
या संदर्भात विचार करू. धन्यवाद.
दिले की शासनाला आपल्या जे मागण्या आहेत ते त्यांनी कळवणार आहेत. मॅडम, आम्ही सुद्धा प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करू. आम्हाला काही हाऊस नाही. या ठिकाणी आमच्या आया भगिनी किनवटपासून, मांडवीपासून आलेत. आम्हाला या पावसामध्ये किंवा एवढ्या लांबून येऊन आम्हाला सुद्धा हाऊस नाही या ठिकाणी आंदोलन करायचे, परंतु आम्हाला शासनाने ही वेळ आणलेली आहे. आम्हाला आंदोलन करायची गरज नव्हती, परंतु शासनाने ती वेळ आणलेली आहे आणि आम्हाला आशा आहे की निश्चितच आमच्या ज्या मागण्या आहेत ते मान्य होतील. मॅडम, आपल्याला एक दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की हे जे आंदोलन आहे बेमुदत काम आंदोलन आहे. जोपर्यंत आम्हाला जे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती जे महाराष्ट्र राज्याचे जे आमचे राज्य समन्वयक आहेत गायकवाड साहेब, त्यांनी जोपर्यंत आम्हाला सांगणार नाहीत की पाठिंबा.